बांधवांनी मोठ्या हिमतीनं, मोठ्या ताकदीनं वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी आपल्या वैदू समाजातील एका उच्च शिक्षित तरुण उमेदवाराला या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी दिली. मी आपल्या आपल्या अनेक भाषणातून या ठिकाणी सांगितलं होतं की वैदू समाजाने एक कट्टा मतदान केल्यानंतर आपला उमेदवार निवडून येणार आहे. मी विशेषतः वैदू समाजातल्या सगळ्या तरुण बांधवांचं मनापासून आभार मानतो की तरुण मंडळींनी आपापल्या घरचं मतदान आपल्या दिलीप देशमुखला करून घेतलं आणि आज तुमचा दिलीप देशमुख या ठिकाणी नगरसेवक म्हणून निवडून आला. बाकीच्या वार्डामध्ये एक एक कोटी, दोन दोन कोटी रुपये खर्च झाला, पण आपला दिलीप दिलीप हा तुमच्या सगळ्या वैदू समाजाच्या एक कट्टा मतदान केल्यामुळे या ठिकाणी निवडून आला. त्याचबरोबर दिलीपला निवडून आणण्यासाठी वैदू समाजानं जेवढी ताकद लावली तेवढीच ताकद तिथल्या वडर समाजानं लावली, इथल्या गोसाई समाजानं लावली, इथल्या एस सी समाजानं लावली, इथल्या मुस्लिम समाजानं लावली आणि सगळ्यांनी या ठिकाणी एका सर्वसामान्य घरच्या माणसाला या ठिकाणी नगरसेवक केलेला आहे. नक्कीच तुम्ही सांगितलेली जी काही कामं आहेत, आता तुम्हाला कोणाच्या दारात जायची गरज नाही. तुमचा नगरसेवक तुमच्या वार्डामध्ये आहे, तुमच्या घरामध्ये आहे. या ठिकाणी तुम्हाला तुमची जी काही कामं आहेत, तुमच्या शाळेचा वेळ सोडून तुमचा दिलीप तुमच्यासाठी रोज नगरपालिकेमध्ये काम करेल आणि दिलीपच्या पाठीमागं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत, आदरणीय अंजलीताई आंबेडकर आहेत, आदरणीय सुजातसाहेब आंबेडकर आहेत, आदरणीय रेखाताई ठाकूर आहेत, आदरणीय फारुख अहमद सर आहेत आणि आम्ही सर्व मंडळी दिलीपच्या पाठीमागं आहोत. नक्कीच आपण या ठिकाणी सत्याचा विजय केला. महाराष्ट्रामध्ये एक सर्वसामान्य गरीब वैदू समाजातला माणूस नगरसेवक होऊ शकतो. इथल्या कंधारच्या या नगरपालिकेमध्ये वैदू समाजानं करून दाखवलंय. खरंच वैदू समाजाला मानावं लागेल. एवढ्या पैशाचा पाऊस असताना सुद्धा आपण बाकीच्या समाजाला एक आदर्श करून दाखवलंय. आम्ही भटके असलो, आम्ही वर्षभर बाहेर फिरत असलो, आम्ही अत्यंत गरीब माणसं असलो तरी आम्ही स्वाभिमानी आहेत. आम्ही आमच्या माणसाला या ठिकाणी प्रचंड मताने निवडून आणलेला आहे. या ठिकाणी वार्ड क्रमांक दोन मधून आपला दिलीप प्रचंड मताने या ठिकाणी निवडून आलेला आहे. खरोखरच मी सगळ्या वैदू समाजाचा, आमच्या माता भगिनीचा सुद्धा या ठिकाणी आभार मानणार आहे. आपण पैशाला महत्व दिलं नाही, आपल्या स्वाभिमानाला महत्व दिलं आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा एक शिलेदार या ठिकाणी आपण निवडून आणलात. नक्कीच दिलीप पुढच्या पाच वर्षामध्ये आपल्या सर्वांचे काम करेल आणि दिलीप आपल्यालाही लोकांनी खूप मतदान केलेलं आहे, भरभरून मतदान केलंय. एक एक कोटी खर्च करून या ठिकाणी लढत होती, पण सर्वसामान्य इथल्या गरीब माणसांनी आपल्या सगळ्या वैदू समाजांना, वडर समाजाला, मुस्लिम समाजांना, गोसाई समाज बांधवांना, सगळ्या आमच्या बौद्ध समाज बांधवांना, हिंदू समाज बांधवांना सगळ्यांना आपल्याला विश्वास टाकलाय. एक सर्वसामान्य माणूस झोपडीतला नगरसेवक केलाय. आम्हाला स्वाभिमान आहे की बाळासाहेबांचा एक सैनिक या ठिकाणी नगरपालिकेमध्ये आहे आणि एकच आपला वंचितचा पदाधिकारी निवडून आला. एक चार मतांना पडला तरी काही हरकत नाही. सबसे भारी एक आपला माणूस त्या सभागृहामध्ये वंचित बहुजन आघाडीचा सर्वसामान्य माणसाचा आवाज त्या ठिकाणी बुलंद करणार आहे. आपले नगराध्यक्षाचे उमेदवार सुद्धा निवडून आले. त्यामुळं नगरपालिका ही वंचित बहुजन आघाडी, काँग्रेस आणि आपल्या महाविकास आघाडीच्या पक्षाची या ठिकाणी आहे. त्याच्यामुळे आपण सत्तेमध्ये आहोत. दिलीप आपला नगरसेवक सत्तेमध्ये आहे. तिथल्या वैदू समाजाच्या प्रत्येक का, कामासाठी आम्ही सगळेजण कटिबद्ध आहोत असा शब्द देतो आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आणि आपण या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचा सन्मान केलात, आदरणीय बाळासाहेबांचा सन्मान केलात. आपण बाळासाहेबांच्या शब्दावर, आमच्या सर्वांच्या शब्दावर आपण मतदान केलात. वैदू समाजा एवढी लीड या कंधार शहरामध्ये कुठंच नाही. आपल्या समाजाचं मतदान आपण कुठेही हलू दिलेलं नाही. त्याबद्दल आपल्या वार्ड क्रमांक.